महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
Kapishwar Sugars and Chemicals Limited, Barashiv Hanuman Nagar, Jawala Bazar. Kapishwar शुगर्सच्या सहाव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्नी प्रदीपन समारंभ कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न. रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून अकरा या शुभ मुहूर्तावर कपिश्वर शुगर्स अँड केमिकल्स लिमिटेड, बाराशिव हनुमाननगर, जवळा बाजाराच्या सहाव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्नी प्रदीपन समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री अतिश भैया जयप्रकाशजी साळुंके दांडेगावकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थित कारखान्याचे कार्यकारी संचालक माननीय श्री गिरीश गुलाबराव लोखंडे व त्यांच्या सुविद्य पत्नी या उभयंतांच्या हस्ते होम हवन पूजा करण्यात आली. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री अतिश भैया दांडेगावकर यांनी उपस्थित सर्व ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडे, वाहतूक ठेकेदार, कारखान्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी बांधव यांना मार्गदर्शन केलं. या हंगामात जास्तीत जास्त ऊस आपल्या कारखान्यास गाळपास देण्याचं तसेच कारखान्याचे गाळप क्षमतेमध्ये वाढ करण्यात आली असल्यानं चालू ऊस लागवड हंगामात मोठ्या प्रमाणामध्ये ऊस लागवड करण्याचं आवाहन करण्यात आलं. गळपाअभावी ऊस शिल्लक राहणार नाही याची खबरदारी घेतली जाईल, याबाबत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आश्वस्त करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमास माननीय श्री हेर्लेकर साहेब, माननीय सौ दीप्तीताई पाटील साळुंके दांडेगावकर, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे स्थायी तपासणी अधिकारी श्री लक्ष्मीकांत भडसाळे साहेब, मुख्य शेतकरी अधिकारी Shri Raosaheb Deshmukh, finance manager Shri Ved Pathak, chief engineer Shri Atul Bhalerao, chief chemist Shri Sushil Kumar, distillery manager Shri Dhananjay Patil, कार्यालय अधीक्षक श्री मोहन गरुड, खरेदी अधिकारी श्री रामकिसन गारकर, कामगार कल्याण अधिकारी श्री युवराज कदम, जनसंपर्क अधिकारी श्री गंगाधर पावडे, स्टोअर टिपर श्री रामेश्वर राखोंडे, ईडीपी प्रमुख श्री सचिन कुऱ्हे, गोडाऊन टिपर श्री पाटील, सुरक्षा अधिकारी श्री मनोहर केंद्रे इत्यादींसह सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, कामगार, हंगामी कॉन्ट्रॅक्टर कामगार उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.